स्वराज्य थ्री फिफ्टी न्यूज, आवाज नव्या महाराष्ट्राचा, मध्ये आपलं स्वागत आहे.
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र विधिमंडळ गटनेतेपदी कणखर नेतृत्व माननीय देवेंद्रजी फडणवीस यांची निवड झाल्याबद्दल भारतीय जनता पार्टी परंडाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाके फोडून व पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी श्री भाजपा नेते बार कौन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद पाटील, प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट झहीर चौधरी, जिल्हा चिटणीस सुजित परदेशी, युवा मोर्चा चिटणीस रामकृष्ण घोडके, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष अरविंद रगडे, शहराध्यक्ष उमाकांत गोरे, युवा मोर्चा शहराध्यक्ष अविनाश विधाते, तालुका उपाध्यक्ष बाबासाहेब जाधव, सरचिटणीस धनाजी गायकवाड, साहेबराव पाडोळे, तुकाराम हजारे, मिलिंद शिंदे, धनंजय काळे, गौरव पाटील, सूरज काळे, आदर्श ठाकूर, अमर ठाकूर, सिद्दीक हन्नुरे, अजिम हन्नुरे, जयंत भातलवंडे, जयंत सायकर, ज्योतिराम गिरवले, किरण कवटे तसेच इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.